श्री गणेशाय नमो नमः. ओम ध्यानमूलं गुरुमूर्तिं पूजामूलं गुरुपदं मंत्रमूलं गुरुर्वाक्यं मोक्षमूलं गुरुकृपाः. ओम नमः शांताय दिव्याय सत्यधर्मपरायणे स्वानन्दामृततृप्ताय श्री गुरुवामनदेवाय नमो नमः. दत्त दत्त म्हणता नित्य वाचे करी गुणातीत. दत्त दत्त म्हणता नित्य वाचे करी गुणातीत. दत्त नामाचा सोहळा धाक पडे कळी काळा. दत्त नामाचा सोहळा धाक पडे कळी काळा. दत्त दत्त म्हणता नित्य वाचे करी गुणातीत. दत्त दत्त म्हणता नित्य वाचे करी गुणातीत. दत्त दत्त म्हणता वाणी दत्तरूप होय प्राणी. दत्त दत्त म्हणता वाणी दत्तरूप होय प्राणी. दत्तरूप होय प्राणी. दत्त दत्त म्हणता नित्य वाचे करी गुणातीत. दत्त दत्त म्हणता नित्य वाचे करी गुणातीत. दत्त दत्त नामाचा सोहळा धाक पडे कळी काळा. दत्त नामाचा सोहळा धाक पडे कळी काळा. दत्त दत्त म्हणता नित्य वाचे करी गुणातीत. दत्त दत्त म्हणता नित्य वाचे करी गुणातीत. एका जनार्दनी दत्त अवघा स्वानंद भरित. दत्त दत्त म्हण एका जनार्दनी दत्त एका जनार्दनी दत्त एका जनार्दनी दत्त अवघा स्वानंद भरित. अवघा स्वानंद भरित, अवघा स्वानंद भरित, अवघा स्वानंद भरित, अवघा स्वानंद भरित, दत्त दत्त म्हणता नित्य, वाचे करी गुणातीत, दत्त दत्त म्हणता नित्य, वाचे करी गुणातीत, वाचे करी गुणातीत, वाचे करी गुणातीत, वाचे करी गुणातीत. ना दिन दिन ना ना दिन दिन ना ना दिन दिन ना तेरे दिन ना ना दिन दिन ना ना दिन दिन तिटक गडिकन धा, तिटक गडिकन धा, तिटक गडिकन धा. दत्त दत्त म्हणता नित्य, दत्त दत्त म्हणता नित्य, तिटक गडिकन धा, तिटक गडिकन धा, तिटक गडिकन धा. दत्त दत्त म्हणता नित्य, दत्त दत्त म्हणता नित्य, वाचे करी गुणातीत, वाचे करी गुणातीत, वाचे करी गुणातीत. दत्तस्वरूप ब्रह्मानंदम परमसुखदम केवलम ज्ञानमूर्तीं द्वंद्वातीतम गगनसदृशम तत्त्वमस्यादिलक्ष्यम एकम नित्यम विमलमचलम सर्वधी साक्षीभूतम भावातीतम त्रिगुणरहितम तम सद्गुरुं नमामि. सद्गुरूंचं स्वरूप, दत्तस्वरूप, दत्तात्रय भगवंताचं स्वरूप कसं आहे, आपलं रूप कसे, आपलं रूप ओळखावं, तपासावं, शोधावं, आपण परीक्षण करावं. दत्तस्वरूपाचं परीक्षण करण्याचं सामर्थ्य आपल्यामध्ये नाही, त्यासाठी गुरुकृपेची गरज आहे, गुरु गुरु गुरुसेवेची गरज आहे, गुरु सानिध्याची गरज आहे, गुरूंची परमकृपा आशीर्वादाची गरज आहे, गुरुभेटीची गरज आहे. आणि गुरुभेटीचा ध्यास असावा लागतो. ध्यास ह्या जीवाला पंढरीला जाऊ, ध्यास या जीवाला, ध्यास हा जीवाला, ध्यास हा जीवाला पंढरीला जाऊ, वैकुंठीचा राणा आम्ही डोळे भरुनी पाहू, वैकुंठीचा राणा आम्ही डोळे भरुनी पाहू. ध्यास हा जीवाला, ध्यास हा जीवाला, ध्यास लागला पाहिजे.
आस लागली पाहिजे. गुरूंचा व्यास अप्रतिम, अगाध, अमर्यादित आहे. मर्यादित व्यास नाही. आपला आपली आस मर्यादित आहे, आपली अपेक्षा मर्यादित नाही. अमर्याद अपेक्षा आपल्या संसार प्रपंचातल्या नाशिबंदाच्या अपेक्षा मोठे अमर्याद अपेक्षा असतात. पण गुरुसाठी ध्यास लागला पाहिजे. गुरुचा व्यास मोठा आहे, व्यासंगळ असावा लागतो, तळमळ असावी लागते. जया ठाई पांडवा अपेक्षे नाही रिकामा, सुखासी चढावा जयाचे असणी. सुख पाहिजे ना. आशा पाश शतैर्बद्धा काम क्रोध परायण, आशा गेली पाहिजे. भक्त ऐसे जाना जेनेही उदास केले आशा पाश निवारुणी, विषय तो त्यांचा झाला नारायण नावडे जननन माता पिता निर्वाणी गोविंद असे मागे पुढे काहीच साकडे पडवणे दी. तुका म्हणे सत्य कर्मा व्हावे साय, घातलिया भय नरका जाणे. नरकवास चुकविण्यासाठी भक्तांनी निरपेक्ष भक्ती उपासना करा, अपेक्षारहित, स्वार्थरहित, निस्वार्थीपणे भक्ती उपासना करा. कशी भक्ती असावी? निरासक्त, असक्त बुद्धी सर्वत्र जितात्मा विकत असतो. निर्मोह निरहंकार सुखदुःख क्षमस्व, निरहंकारी, ममता रहित, माया रहित, स्वार्थ रहित, लोभ रहित, अपेक्षे रहित अशी परमात्मा प्राप्तीसाठी भक्ती केली पाहिजे. आणि ती भक्ती म्हणजे निष्काम भक्ती, कामना रहित भक्ती केली पाहिजे. आणि ज्याला अपेक्षा नाही त्याला भगवंत लवकर प्रसन्न होणार, त्याच्या अपेक्षा लवकर पूर्ण होणार. न मागता न मागावे त्याचे रमा होय दासी. आपण कोणाचे दास आहोत? भगवंताचे दास, गुरूंचे दास, आईवडिलांचे दास, संतांचे दास, साधू महात्म्यांचे दास, महापुरुषांचे दास, धर्माचं दास व्हावं. पण स्वधर्म, स्वधर्म निधनम सत्य परधर्मो भयावह. स्वधर्माचं आचरण करावं. स्वधर्म म्हणजे आपल्या वाटेला आलेलं, धर्मशास्त्राच्या आज्ञेप्रमाणे आलेले, वाटेला आलेले कर्तव्य कर्म हाच धर्म आहे. सत्यच हाच धर्म आहे.
आपल्यावर जबाबदारी आहे समाजाची, देशाची, आई वडील वडिलांची, धर्माची, गुरूंची. धर्मशास्त्राच्या मर्यादेचं उल्लंघन होता कामा नये, उल्लंघन करता कामा नये. आज्ञेचं काटेकोरपणे परिपालन करणं हा कर्तव्य धर्म आहे. धर्माची मूर्ती पाप पुण्य तुझी हाती. धर्माची मूर्ती सत्य हा धर्म आहे. सत्य बोलणे, वाणी ही सत्य पाहिजे. वाणी ब्रह्म आहे आणि ती वाणी कोणची? आपलं रूप ओळखावं. वाणीचं रूप एकदा एक बोलायचं, दुसऱ्यांदा दुसरंच बोलायचं. वाणी अशी विचलित होता कामा नये. वाणी स्थिर पाहिजे आणि शुद्ध पाहिजे. वाणी शुद्ध होण्यासाठी जेथे कीर्तन करावे तेथे अन्न न सेवावे. मुकाला उनिया माथा घालू नये मांगळा माळा गळा. तथा ऋषभासी दाना दान मागू नये जाना. तुका म्हणे द्रव्य घेती देती तेही नरका जाती. जेथे कीर्तन करावे तेथे अन्न न सेवावे. वैष्णव धर्म कीर्तन, हरिनामाचे कीर्तन, मनोरंजन म्हणून कीर्तन नाही. भगवंताच्या प्राप्तीची, ब्रह्मानंद प्राप्त होण्यासाठी कीर्तनात पांडुरंग भगवान नाचतात. नाचू कीर्तनाचे रंगी, ज्ञान दीप लावू जगी. ज्ञानाचा दीप, ज्ञानाचा प्रकाश आणि ब्रह्मानंदाचा नाद घुमला पाहिजे. नाद ब्रह्म आपण बोलतो, संतवाणी बोलतात, भगवंत ऐकतो, आनंद वाटतो भगवंताला, भक्ताचा, संतांचा, साधूंचा, वैष्णवांचा आनंद. वैष्णवा संगती सुख वाटे या जीवा. सुख कुठं वाटलं पाहिजे? वैष्णवांच्या संगतीमध्ये. वैष्णव वैष्णव हरी, वैष्णव भक्त, वारकरी पंथ सामान्य नाही. विष्णुविन जप व्यर्थ त्यांचे ज्ञान, रामकृष्ण म्हण ज्या नाही ज्यांचे. उपजोनी करता नेने अद्वैत वाटा, रामकृष्ण पैठा कैसा हो. विष्णुमय जगे, संपूर्ण विश्व ब्रह्ममय, विष्णुमय, कृष्णमय, राममय. आपली वाणी पवित्र पाहिजे. वाणी पवित्र होण्यासाठी, राहण्यासाठी, शुद्ध ठेवण्यासाठी नेनता सार्थ ज्ञानेश्वरी, वैष्णवांचे हृदय सम्राट संत ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वरी धर्मग्रंथातील गीतेच्या अठराव्या अध्यायातील, ज्ञानेश्वरीच्या अठराव्या अध्यायातील एकावन्नवा श्लोक, बुद्ध्या विशुद्ध्या, बुद्धी शुद्ध होण्यासाठी, राहण्यासाठी, ठेवण्यासाठी, शुद्ध बुद्धी निर्माण होण्यासाठी एकावन्नव्या श्लोकाचं ट्रान्सलेशन, अठराव्या अध्यायातील एकावन्नाव्या श्लोकाचं ट्रान्सलेशन माऊली सांगतात. एक हजार सोळा क्रमांकाची ओवी आहे ज्ञानेश्वरीच्या अठराव्या अध्यायातील एक हजार सोळा क्रमांकाची ओवी. कोणी पण आत्मपरीक्षण निरीक्षण करून अनुभवावी. नामामध्ये श्रेष्ठ ग्रंथ ज्ञानदेवी एकतरी ओवी अनुभवावी, एका ओवीचा अनुभव घ्यावा माऊलींच्या ओवीचा. एक हजार सोळा क्रमांकाची ओवी, नेनता अधमाची अन्न.